छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील आजपासून उपोषणाला सुरुवात झाली आहे. उपोषणाची सुरुवात सर्व ठिकाणी निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी उपोषणकर्ते श्री विश्राम रामदास मनगटे, श्री रामेश्वर भीमराव मनगटे, श्री सोमनाथ गणपत गवळी, श्री हनुमंत यशवंत मनगटे यांनी असा निर्णय घेतला आहे की मराठा आरक्षण सगळे सोयरे असा जी आर मिळेपर्यंत उपोषण करणार आणि जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन हे उपोषण पुढे चालू ठेवणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. हे उपोषण आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजेपासून सुरुवात झाली आहे. यावेळी लोहगावकर मंडळी यांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय.
दादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी परत आमच्या येथील लोहगाव येथील चार महायोद्धे येथे उपोषणासाठी बसलेले आहे. हनुमंता मनगटे, विश्राम मनगटे, रामेश्वर मनगटे आणि सोमनाथ गवळी. कारण की आपल्यासोबत अ, राज्य सरकारने हा दगाफटका केलेला आहे, त्यामुळे आपल्या मनोज दादा जरांगे यांना परत एकदा उपोषणासाठी ब बसण्याची वेळ आली आहे. आणि ते जोपर्यंत आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करतील, जोपर्यंत आपल्या गावातील हे च- चार गाव गावकरी मंडळी परत मागे हटणार नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषणासाठी येथे बसलेले आहेत. एक मराठा कोटी मराठा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.